Oh, तोढा जाल त्या मावळे आले आणि आडे मावळे जाती आणि लढले शत्रुसिंह खूप लेतायचा आणि मनीशरे पण ज्या मताला आता ती शत्रुत्याची आणि आपल्या वस्ती उमाई पडता ताजी मावळे मोढायला जात होते ज्याला मोढायला असा जो दोन होणार दोन देशीगाणी कंपनी के सांगितले

खऱ्या अर्थाने या शूरवीराच्या जीवन पाहिलं खऱ्या अर्थाने आपल्याला की क्षत्रियाच्या जीवनातला धर्म काय आहे हा था, खऱ्या अर्थाने क्षत्रियाच्या जीवनातला धर्म आहे इतिहासामध्ये कोणी होऊन गेले असंही नाहीये त्यांनी धर्माचं पालन केलं असंही नाही आजही आपल्या देशातले अनेक मावळे अनेक जवान आजही देशाच्या रक्षणासाठी सीमेवरती आपल्या प्राणाचं बलिदान देतात वेळे प्रसंगी ते सुद्धा खऱ्या अर्थाने धर्माच पालन करत धर्माचं पालन नऊ ज्या भक्ती सांगितल्या आपल्या शास्त्रामध्ये तर आत्मसमर्पण नावाची जी भक्ती आहे बलिदान नावाची जी भक्ती ती खऱ्या अर्थाने ती सैनिक करतात अगदी पाच मिनिटामध्ये आपण त्यांनाही त्या ठिकाणी पाच मिनिटांमध्ये आपण पाहणार आहोत आणि थांबणार आहोत घेऊन उभे आहेत म्हणून आपला सत्तावीस वर्षापासून सप्ताह चालू आहे विसरून नाही बऱ्याच ठिकाणी असत लोकांना कि छत्रपती काय देव होते का छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कीर्तनात घ्यायला तर देव होते का पण सांगेल मी माझा छत्रपती देव न होते कीर्तनातला देव आपल्याला दिसतो आणि कीर्तनात छत्रपतीचं नाव काय घ्यावं हा जर विषय असेल कीर्तनात का घेतलं पाहिजे छत्रपतीचं नाव त्याच कारण आहे की कीर्तनच त्यांच्यामुळे मुळे जर त्यांनी त्या काळात ती क्रांती केली नसती ना सत्तावीस वर्षापूर्वी आपल्या गणपती नगर मध्ये सप्ताह चालू करता आला नसता मग महाराज अर्जुन महाराज नसते आमचे वाघिरे काका अशोक महाराज नसते वाघिरे काका अब्दुल भाई असते अर्जुन महाराज गफूर भाई मग मी शारदा ताई नसते ही परिस्थिती आपली असली असते उपकार आहेत राजाच्या आपल्यावरती म्हणून आपण त्यांचे उपकार विसरता कामा नये ही सीमेवरती जवान त्या ठिकाणी देशाचं रक्षण करत आहेत मला वाटतं गड्या सव्वीस जानेवारी असेल पंधरा ऑगस्ट असेल नाही का प्रजासत्ताक दिन असेल दिवशी तिरंगा फडकवल्या जातो नाही का शाळेमध्ये असेल शासकीय कार्यालयामध्ये तिरंगा फडकवल्या जातो पण तो तिरंगा एखाद्या श्रेष्ठ व्यक्तीच्या हाताने सरपंच असेल नगर अध्यक्ष असेल यांच्या हाताने तो तिरंगा फडकवल्या जातो पण मला असं वाटतं कडे माझं वैयक्तिक मत असं आहे की त्या तिरंग्याची खरी किंमत त्याला आहे त्याला भडकवण्या त्या माय बापाला आहे अधिकार तो त्यांच्याकडे असला पाहिजे आजही त्या देशाची सेवा करत आहेत त्यांनी ठरवलेलं असत कि मरायचंही देशासाठी आणि जगायचंही देशासाठी Hey, yeah. तो बहन जो उपकार आहेत आपल्यावरती आपण ते उपकारही विसरून चालणार नाही म्हणून म्हणावं वाटतं कडे जाऊ देऊ का पाच मिनिट जाऊ देऊ ना तुमची परवानगी असं काय हरकत आहे नाही तर कुठं आणि तुम्ही म्हणताय म्हणजे आता वर टाइम चालू झालाय तुमच्या लक्षात

करण्यासाठी आणि धर्माचं पालन करण्यासाठी खऱ्या अर्थाने आमचा अवतार आहे आणि हेच काम आम्हाला करायचं करणार आहोत आज पहिला दिवस असल्यामुळे फक्त दोन मिनिटं पण नामाचं महत्व पाहणार आहोत भगवान परमात्म्याच्या नामाचं ही एवढं श्रेष्ठ महत्त्व सांगितलं की अनेक जन्माचे जरी पाप असले जळतील पापे जन्मांतरीचे अनेक जन्माची पाप जरी असली तरी भगवंताच्या नामस्मरणाने ते जळून भस्म होत आहे नामाचं एवढं महत्त्व सांगितलं गेलंय की भगवंताच्या नामाने पाण्यावर दगड सुद्धा तरलेली आहे माणसं तरतील यात शंका नाही No! नाही कारण का कोणता दिवस आपला शेवटचा नाही कोणता श्वास आपला शेवटचा सांगता येत म्हणून प्रत्येक श्वासा श्वासाला आपण भगवंताचं भजन केलं सासो की माला पे सासो की माला पे शिवनो का नाम